श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नागदिवे पूजन कधी करावे, नागदिवे किती बनवायचे आणि नागदिवे पूजन कसे करायचे आणि नागदिवे पूजन कधी करायचं याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. 25 नोव्हेंबर 2025 वार मंगळवार म्हणजेच आज नागदिवे पूजन आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पंचमी तिथीला नागदिवे पूजन केले जाते. याला नागदिवे पूजन, नागपंचमी पूजन असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवाळी म्हणतात, म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवे पूजन केले जाते. या दिवशी नागाच्या प्रतिमेची देखील पूजन केले जाते. आपल्या घरात जितके पुरुष असतील किंवा जितकी मुलं असतील त्या प्रत्येकाच्या पुरुषाच्या नावाचे व त्या प्रत्येक मुलाच्या नावाचे एक एक गोडाचा पदार्थ करून त्यावर एक एक दिवा लावण्याची प्रथा आहे. बघा, काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाचा एक दिवा बनवला जातो, तर काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाचे 5 दिवे बनवण्याची पद्धत आहे. या दिवशी कणकेचे किंवा बाजरीच्या पिठाचे दिवे बनवले जातात. काही ठिकाणी पणतीच्या आकाराचे दिवे बनवले जातात, तर काही ठिकाणी मी जे थंबनेलमध्ये स्क्रीनवर दाखवलेले आहेत तर त्या पद्धतीने दिवे बनवले जातात. प्रत्येक पुरुषासाठी एक दिवा बनवला जातो, तर काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाचे 5 दिवे बनवले जातात. आता हे दिवे तुम्ही बाजरीचे देखील पिठापासून बनवू शकता किंवा कणकेचे देखील बनवू शकता, पण शक्यतो बाजरीच्या पिठाचे दिवे बनवले जातात. हे दिवे बनवल्यानंतर आपल्याला हे दिवे उकडून घ्यायचे असतात. काही ठिकाणी हे दिवे बनवताना त्यामध्ये गुळाचं पाणी घातलं जातं आणि हे दिवे उकडून घेतले जातात. नागदिवे पूजन हे संध्याकाळी केलं जातं. संध्याकाळच्या वेळेला नागदिवे पूजन आपण आपल्या देवासमोर करायचं आहे. नाग हे मूळ पुरुषांचे प्रतीक, तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक. मूळ पुरुषाच्या कृपेने घरातील सर्व पुरुषांना दीर्घायुष्य लाभो हा यामागचा हेतू आहे. त्यामुळे आपल्याला जर का चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पंचमीला ही जी तिथी आहे तेव्हा नागदिवेचे पूजन करणं शक्य झालं नाही, तर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी देखील नागदिवे बनवून त्याचं पूजन करू शकता. नागदिवे पूजन हे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी केलं जातं. चंपाषष्ठी यावर्षी 26 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी देखील आपल्याला तळी भंडार करायचा असतो. या दिवशी आपल्याला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, नवीन पातेचा कांदा याचा नैवेद्य करून हा तळी भंडार करून नैवेद्य दाखवायचा असतो. नागदिवे पूजन या दिवशी देखील आपण पुरणाचा स्वयंपाक करू शकतो आणि बघा, जर पुरणाचा स्वयंपाक करून त्याचा आपण त्या दिवशी नैवेद्य दाखवू शकतो किंवा तुम्ही एखाद्या गोडाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकता. आता या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात जितके पुरुष असतील त्यांच्या नावाने एक एक दिवा किंवा पाच पाच दिवे बनवायचे. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला देवासमोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याच्यावर एक कपडा ठेवा आणि त्यावर फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावर तुम्ही हे दिवे ठेवू शकता किंवा एक मोठं ताट घ्या किंवा काही ठिकाणी सुपात देखील हे दिवे ठेवले जातात. दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात घालायची आहे. त्यात शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. आता तूप टाकणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. तेल घातलं की तुम्हाला लांबवात घालायची आहे. बघा, काही ठिकाणी प्रत्येक व्यक्तीच्या नावाने एक गोडाचा पदार्थ देखील केला जातो आणि या पदार्थावर हा दिवा ठेवण्याची पद्धत आहे. म्हणजेच काय, तर या दिवशी गोडाचा पदार्थ ठेवायचा आणि त्याचं देखील पूजन करायचं आहे. आता हे दिवे त्या ताटात ठेवल्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे. दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून फुलं असतील तर फुलं अर्पण करा आणि या पद्धतीने आपल्याला या नागदिव्यांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर या नागदिव्यांनी आपल्याला देवांना ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी याच दिव्यांनी घरातील कर्त्या पुरुषांना तसेच मुलं असतील त्यांना देखील ओवाळण्याची पद्धत आहे. नंतर हे दिवे आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायचे आहेत. बघा, हे दिवे आपण उकडलेले असल्यामुळे आपण ते प्रसाद म्हणून घरामध्ये खाऊ शकतो. या दिव्यातील वात काढून घ्यायची आहे. काळा झालेला भाग काढून घ्या आणि हे दिवे तुम्ही घरात प्रसाद म्हणून खाऊ शकता. आता जर का तुम्हाला हे दिवे घरात प्रसाद म्हणून खायचे नसतील तर तुम्ही हे दिवे गाईला खाऊ घाला किंवा अशा पद्धतीने पूजन जे आहे ते केलं जातं. यावर्षी 25 नोव्हेंबर वार मंगळवार या दिवशी नागदिवे पूजन आपल्याला करायचं आहे. आता नागदिवे पूजन का केलं जातं? या पूजेमुळे कुटुंबातील पुरुषांना दीर्घायुष्य मिळतं असं मानलं जातं. नागांची पूजा केल्याने घरात सुख आणि समृद्धी प्राप्त होते असं देखील मानलं जातं. या दिवशी नागदेवतांची पूजा करणं शुभ मानलं जातं आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी खास प्रकारचे दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. नाग हे कुलपुरुषाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी घरात जेवढे पुरुष आहेत त्या प्रत्येकाच्या नावाने गोड पदार्थ बनवून त्यावर दिवा लावण्याची प्रथा आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला बाजरीच्या पिठाचे नागदिवे किंवा पुरणाचे दिवे तयार केले जातात. तर काही ठिकाणी बघा, पेढे किंवा गुलाबजाम किंवा असे वेगवेगळे जे गोड पदार्थ आहेत त्यांचे दिवे केले जातात. आणि मुली किंवा महिला आहेत त्यांच्यासाठी जिलेबी, बर्फी किंवा खोबऱ्याची वाटी, खडीसाखर यांच्यावर दिवे तिथे ठेवले जातात आणि त्यांच्यावर दिवे लावला जातो. आणि हे दिवे त्या आपल्या देवघराच्या समोर ताटामध्ये ठेवले जातात, त्यांचे पूजन केले जाते. बघा, हळद, कुंकू, अक्षदा, धूप दाखवून नंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसेच आपल्या घरातील सर्वांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते आणि त्याच्यानंतर या दिव्यांमध्ये चमचा किंवा उलथाना घेऊन तूप लावलं जातं आणि त्या दिव्यावरती जी काजळी आहे ती चमच्याला धरली जाते आणि त्यानंतर त्याच्यावर जी काजळी आलेली आहे ती काजळी डोळ्यामध्ये घातली जाते. काजळाप्रमाणे अशी देखील एक परंपरा आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपापल्या पद्धतीने दिवे केले जातात आणि आपापला कुळधर्म कुळाचाराप्रमाणे हा सण साजरा केला जातो. हे जे छोटे छोटे सण आहेत ते लोप होत चाललेले आहेत बघा. त्यामुळे या व्हिडिओंच्या मार्फत मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की या गोष्टी तुम्ही केल्या तर त्याचा फायदा आपल्यालाच होत असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कुलाचार होत असतो आणि आपल्या कुलदेवतेचे कुलदेवांचे स्मरणसुद्धा होत असते आणि याचा खूप चांगला फायदा आपल्याला आपल्या घरातील व्यक्तींना होत असतो. त्यामुळे सर्वांनीही नागदिवे करायचे आहेत आणि हा सण साजरा करायचा आहे. तर बघा, ही अत्यंत छोटीशी माहिती होती नागदिव्यांविषयी, कसे करायचे, कधी करायचे, त्याचं पूजन कसं करायचं, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.